तुतारी आणि शिटी या दोनही आता बंद पडल्याने त्यांना घरची आठवण यायला लागली आहे. जसं मुलांना घराबाहेर पडल्यावर काही मिळालं नाही तर त्यांना घरची आठवण येते, तशी त्यांना आई वडिलांची परत आठवण यायला लागली आहे. नागरिकांनी तुतारी आणि शिटीला त्यांची जागा दाखवून दिली आहे. कोण काम करतं आणि कोण स्टंट करतं हे जनतेला माहीत आहे. ज्येष्ठ नागरिक म्हणून ज्यांनी मला हिणवलं त्यांना त्यांची जागा ज्येष्ठ नागरिकांनीच दाखवून दिल्याचं आमदार मंदा म्हात्रे यांनी म्हटलंय. नेरूळमधील ज्येष्ठ नागरिकांच्या स्नेह मेळाव्याच्या वेळी त्यांनी हे वक्तव्य केलंय.
काय हो? आता असं आहे, शिट्टी आणि तुतारी हे दोन्ही बंद पडल्या. मग आता घरची आठवण यायला लागली. जशी मुलं असतात ना, घरातून बाहेर केल्यानंतर काही नाही मिळालं का आई वडिलांची आठवण येते, तशी आता त्यांना आई वडिलांची आठवण यावी लागली. लोकांना त्यांना त्यांची जागा दाखवून दिली तुतारीला आणि शिट्टीला की तुमची जागा नव्या मुंबईत काय आहे, काम करणारा कोण आहे आणि स्टंटबाजी करणारा कोण आहे, हे या जनतेने, या ज्येष्ठ नागरिकांनी दाखवून दिलं. ज्येष्ठ नागरिक म्हणून मला प्रत्येक वेळी हिनवलं, त्या ज्येष्ठ नागरिकांनी त्यांना यांची जागा दाखवून दिली.